शासन निर्णयानुसार महापालिका, खाजगी, शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्याचे आदेश निर्गमित करण्यात आले होते. त्या अनुषंगाने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने तत्काळ सर्व प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण करून सीसीटीव्ही यंत्रणा बसविण्याचे काम हाती घेतले होते. महापालिकेच्या सर्व शाळांमध्ये सीसीटीव्ही यंत्रणा बसविण्याचे काम पूर्ण झाले आहे. शाळेतील सीसीटीव्ही यंत्रणेची ठराविक अंतराने फुटेज तपासणी व काही आक्षेपार्ह बाबी आढळून आल्यास त्यावर कारवाई करण्याची जबाबदारी विशेषत्वाने मुख्याध्यापक व शाळा व्यवस्थापन समितीची असणार आहे. मुख्याध्यापकांनी आठवड्यातून किमान 3 वेळा फुटेज तपासणी करणे आवश्यक राहील. शाळेतील सीसीटीव्ही फुटेजमध्ये काही आक्षेपार्ह बाबी आढळून आल्यास याबाबत स्थानिक पोलीस प्रशासनाशी संपर्क साधून योग्य ती कारवाई करण्याची जबाबदारी मुख्याध्यापकाशी राहील. महापालिकेच्या एकूण 61 शाळांमध्ये विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्या सुरक्षिततेकरिता एकूण 502 कॅमेरे बसविण्यात आले असून सर्व शाळांमध्ये मुख्याध्यापक यांच्या कक्षात सीसीटीव्ही मॉनिटर बसविण्यात आले असल्याची माहिती विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत भागवत यांनी दिली आहे.
हो.
म्हणजे कोणत्या ऍक्टिव्हिटी चालतात इथे?
योगा वगैरे असं काही.
शाळेतील मुलं योगा वगैरे?
हा, योगा वगैरे.
त्यासाठी योगा शिक्षक वगैरे?
हो.
मी प्रशांत भागवत, कार्यकारी अभियंता विद्युत, कल्याण डोंबिवली महानगरपालिका. दिनांक 21 ऑगस्ट 2024 शासन निर्णयानुसार महापालिका शाळा, खाजगी शाळा आणि सरकारी शाळा यामध्ये CCTV बसवण्याचे सरकारने निर्देश दिले होते. त्यानुसार महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी महापालिका शाळेतील सर्व शाळांमध्ये तातडीने CCTV बसवण्याचे विद्युत विभागाला निर्देश दिले होते. त्यानुसार माननीय आयुक्त महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली विद्युत विभागाने तातडीने प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण करून सर्व शाळांमध्ये CCTV बसवण्याचे आदेश पारित केले. त्यानुसार महापालिका एकूण 61 शाळांमधील 502 CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले आहे आणि शासन निर्णयानुसार मुख्याध्यापक कक्षामध्ये मॉनिटर बसवण्यात आलेला आहे. शासन निर्णयानुसार मुख्याध्यापकांनी किमान आठवड्यातून 3दा CCTV footage तपासणे आवश्यक आहे. CCTV फुटेजमध्ये काही आक्षेपार्ह बाबी आढळल्यास जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये तात्काळ त्याचा रिपोर्ट करणे त्यांना बंधनकारक आहे आणि CCTV यंत्रणा बसवल्यामुळे महापालिका शाळांची सुरक्षिततामध्ये वाढ झालेली आहे.